Shree Swami Samarth. हे नऊ पक्षी तुमच्या घरी येताच तुम्ही करोडपती बनता. आपल्या हिंदू धर्मात केवळ देवी देवतांचीच पूजा केली जात नाही, तर पृथ्वी, आकाश, झाडे, वनस्पती आणि प्राणी पक्षी देखील पूजनीय मानले जातात. त्याचवेळी घरात काही पक्ष्यांचे आगमन देखील काही अप्रिय किंवा अशुभ घटनांचे संकेत देऊ शकते. असे मानले जाते की प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक विशेष प्रकारची संवेदनशीलता असते, ज्यामुळे ते येणाऱ्या घटना आधीच जाणू शकतात. हेच कारण आहे की लोक अनेकदा त्यांच्या वर्तनाचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात आणि त्यांचे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जर एखादा पक्षी घरात घरटे बनवत असेल किंवा वारंवार तिथे येऊन बसत असेल, तर ते आनंद, समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक मानले जाते. दुसरीकडे घरात अचानक काही पक्ष्यांचे आगमन किंवा त्यांचे विचित्र वर्तन हे काही त्रास, अपघात किंवा अगदी अकाली मृत्यूचा इशारा असू शकतो. या कारणास्तव प्राचीन काळापासून पक्ष्याच्या वर्तनाबद्दल अनेक समजुती आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. लोक त्यांची संकेत गांभीर्याने घेतात आणि त्यांच्यावर आधारित पुढील तयारी करतात. पक्ष्यांकडून मिळणारे हे संकेत समजून घेणे आणि त्यांचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. स्पष्टीकरण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा आणि माता लक्ष्मीच्या आणि श्री Swami समर्थांच्या आशीर्वादाने तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. एक, बुलबुल पक्ष्याचे आगमन. जर तुमच्या घरी बुलबुल पक्षी आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले आहे की ज्या घरात बुलबुल येतो तिथून नकारात्मकता आपोआप निघून जाते आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती त्या घरात प्रवेश करत नाही. जर हा गोंडस पक्षी तुमच्या घरी आला असेल तर तुम्ही आनंदी असले पाहिजे, कारण जर बुलबुल घरात येऊन त्याच्या गोड आवाजात तर तो घरातील अशांतता दूर करतो आणि सकारात्मकता वाढवतो. कौटुंबिक भांडणे, तणाव आणि मतभेद हळूहळू संपू लागतात. एवढेच नाही तर बुलबुलचा गोड आवाज ऐकल्याने मन शांत होते, विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढते आणि मानसिक ताणही कमी होतो. हा पक्षी आपल्या मधुर संगीताने घराचे वातावरण आल्हाददायक बनवतो आणि घरात आनंद आणि समृद्धी पसरवतो.
दोन. चिमणी पक्षाचे आगमन. गोस्वामी तुलसीदासांनी रामायणाचा राजा दशरथाच्या राजवाड्यात चिमणीच्या घरट्याचा उल्लेख केला आहे, ज्यामुळे ते स्पष्ट होते की हा पक्षी सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जर चिमणी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात घरटे बांधत असेल तर ते घरासाठी खूप शुभ असते. हे सूचित करते की त्या घरात सुख आणि समृद्धी वास करेल आणि हळूहळू सर्व समस्या संपतील. घरात चिमणी आल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो. जर कोणत्याही कारणास्तव नात्यात कटुता निर्माण झाली तर ते हळूहळू संपते. नोकरी आणि व्यवसायात यश मिळू लागते आणि घरातील सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होऊ लागतात. विशेषतः जर सकाळी लवकर चिमणी दिसली तर खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या पक्षाला पाहून दिवसाची सुरुवात करतो त्यांचा संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरलेला राहतो. चिमणी पाहिल्याने मनाला एक वेगळीच शांती मिळते, ज्यामुळे थांबलेली आणि अडकलेली कामे ही पूर्ण होऊ लागतात. याशिवाय हा पक्षी घरात एक अद्भुत ऊर्जा प्रसारित करतो, जो व्यक्तीमधील नकारात्मकता दूर करण्यास मदत करतो. ते तुमचे मन भटकण्यापासून थांबवतो आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवण्यास मदत करते. तीन. कबूतर. जर तुमच्या घरी अचानक कबूतर येऊ लागली तर समजून घ्या की तुमच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात प्रगती होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा कबूतर तुमच्या घरात घरटे बनवते आणि बाळाला जन्म देते तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नक्कीच काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि हे तुम्हाला भविष्यात सावध राहण्यास उद्योग करते. याशिवाय कबुतराचे पंख तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा आणते, ते मोठे बदल घडवून आणू शकते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला कबुतराचे पंख सापडले तर ते पांढऱ्या किंवा लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याभोवती सात वेळा लाल धागा गुंडाळा. नंतर ते तिजोरीत ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्या नेहमीच राहील. तुम्हाला कधीही आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. चार. घुबड. शास्त्रामध्ये ते देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाचा अपमान करणे हे माता लक्ष्मीचे अपमान मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. घरात घुबड असणे आर्थिक लाभ दर्शवते. त्याचवेळी घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. जर तुम्हाला बाहेर जाताना घुबड दिसले तर ते देखील एक शुभ शकून मानले जाते.
आणि लोक घुबडांना चांगले मानत नाहीत आणि त्यांना घाबरतात, पण हा एक चुकीचा समजूत आहे. घुबडाला भविष्यात आणि वर्तमानातील घटनांचे ज्ञान आधीच मिळते. वाल्मिक रामायणात घुबड खूप हुशार असल्याचे म्हटले आहे. याशिवाय संध्याकाळी घराभोवती घुबडाचा आवाज येणे हे एखाद्या मृत्यूचे संकेत देते. जर असे घडले तुम्हाला एक वर्षाच्या आत तुमच्या जवळच्या व्यक्तीचा किंवा नातेवाईकांच्या मृत्यूची बातमी मिळू शकते. पाच. पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मन थक्क होते, एखाद्याला आनंदी करते. त्याचप्रमाणे पक्षी घरात अन्न आणि पाणी घेऊन जाणे खूप शुभ असते. ज्या घरात पक्षी घरटे बांधतो तिथे सुख आणि समृद्धी असते. वास्तुशास्त्रानुसार घरात पक्षी येणे किंवा घरात घरटे बांधणे खूप चांगले असते. हे घरात लवकरच आनंद येण्याची लक्षण आहे. ज्या घरात पक्ष्यांचे घरटे असते तिथल्या समस्याही दूर होतात. सहा. पोपटाचे आगमन. वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन खूप शुभ मानले जाते. हा पक्षी केवळ नशीबच आणत नाही तर तो भगवान कुबेर आणि कामदेव यांच्याशी देखील संबंधित आहे. असे मानले जाते की ज्या घरात पोपट येतो किंवा पाळला जातो तिथे सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीचे संकेत आहे. हेच कारण आहे की बरेच लोक त्यांच्या घरात पोपट पाळतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात आनंद येईल. ज्योतिषशास्त्रात हे पोपटाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की पोपट पाळल्याने राहू, केतू आणि शनीची नकारात्मक दृष्टी टाळता येते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात पोपट पाळत असाल तर तो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे चांगले मानले जाते. उत्तर दिशा बुध ग्रहांशी संबंधित आहे, जी बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिशेला पोपट ठेवणे मुलांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असते. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दुसरीकडे पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते, जी शक्ती आणि यशाचे प्रतीक आहे. म्हणून जर तुम्ही पोपट पिंजऱ्यात ठेवला तर तो नेहमी आनंदी आणि निरोगी राहील याची खात्री करा. असे मानले जाते की जर पिंजऱ्यात ठेवलेला पोपट दुःखी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीने घरात पोपटांचा फोटो लावला तर ते देखील शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यामुळे कुंडलीतील असलेल्या ग्रहदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि जीवनात सकारात्मकता बदल येऊ शकतात. सात. मैना आगमन. धार्मिक मान्यतेनुसार जर मैना एखाद्या घरात येऊ लागली तर ते खूप शुभ लक्षण आहे. घरातील लोक प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे याचे हे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कोणत्याही कामात पूर्ण मेहनत आणि समर्पणाने गुंजलेल्या असाल तर घरात मैना येणे हे सूचित करते की तुमच्या कष्टाचे फळ मिळणार आहे, ते होणार आहे आणि तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. हा पक्षी केवळ सकारात्मकतेचा संदेश देत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यास देखील मदत करतो. म्हणून जर तुमच्या घरी मैना आली तर ते शुभ समजा आणि एक सकारात्मक चिन्ह म्हणून स्वीकारा. आठ. कावळा. जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर कावळ्यासाठी रोटी किंवा कोणत्याही अन्नपदार्थ ठेवले आणि तो ते खात असेल तर समजून घ्या की तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतात आणि काही मोठ्या कामात यश मिळण्यास पात्र देखील होऊ शकतात. खरं तर कावळ्याची भाकरी याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि घरातील सर्व दोष दूर होणार आहेत. याशिवाय जर तुम्ही घराच्या छतावर किंवा बाल्कनीवर पाणी ठेवले आणि तो पाणी कावळा येऊन पितो तर तुम्ही समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तसेच उन्हाळ्यात तुम्ही छतावर किंवा मोकळ्या जागेत पक्ष्यांसाठी पाणी ठेवले पाहिजे. हे करणे खूप पुण्यकाम आहे. जर सकाळी लवकर कावळा तुमच्या छतावर येऊन बसला तर याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही खास तयारी करावी. पण जर तुमच्या घरातून बाहेर पडताना कावळा तुमच्याकडे वळला आणि काही बोलला तर समजून घ्या की तुम्ही काही काम करणार आहात, त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हे एक शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरी कावळा जोडीने येऊन बसला आणि आ ओरडला तर समजून घ्या की लवकरच तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या घरी लग्नाचे संगीत म्हणजे लग्न होणार आहे. यावरून दिसून येते की लवकरच लग्न होणार आहे. लग्न नसले तरी पती पत्नीसाठी एक शुभ संकेत आहे. नऊ. घरी मोराचे आगमन. जर सकाळी अचानक तुमच्या घरी मोर आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की मोराचे आगमन भाग्याच्या उदयाचे संकेत आहे. हे सूचित करते की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि शुभ बदल होणार आहे. जर तुमच्या घराभोवती मोर दिसला तर याचा अर्थ असा की लवकरच काही शुभकार्य पूर्ण होईल, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबात आनंद येईल. सकाळी लवकर मोर पाहिल्याने तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि आनंददायी बनू शकतो. विशेषतः जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेले असाल तर ते सूचित करते की तुम्हाला कामाच्या ठिकाणी विशेष फायदे मिळणार आहेत. याशिवाय मोराचा आवाज ऐकल्याने खूप शुभ मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मोराचे पंख दिसले तर ते त्यांच्यासाठी शुभेच्छा आणते आणि दिवसभर सकारात्मकता टिकून राहते. मोर देखील उडतात हे फार कमी लोकांना माहीत आहे आणि उडणारा मोर पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला उडणारा मोर दिसला तर ते लवकरच तुम्हाला काही चांगली बातमी मिळणार असल्याचे लक्षण आहे. हे एखाद्या नवीन संधीचे, यशाचे, आर्थिक लाभाचे किंवा एखाद्या खास व्यक्तीकडून मिळालेल्या चांगल्या बातमीचे प्रतीक असू शकते. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घराभोवती मोर दिसला किंवा त्याचा आवाज ऐकू आला, मग ते एक चांगले चिन्ह म्हणून घ्या आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमचा दिवस सुरू करा. धन्यवाद.